मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, आता सध्या महाराष्ट्रामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा घर घ्यायचं म्हणलं किंवा फ्लॅट घ्यायचं म्हणलं, फ्लॅट संस्कृती जर सगळ्या ग्रामीण भागातसुद्धा आता पोचलेली आहे. मुंबई पुणा फक्त राहिलं नाही, प्रत्येक ग्रामीण भागातसुद्धा ही संस्कृती पोचलेली आहे. आता आणि हे घ्यायचं म्हणलं की आपल्याकडे पैसा नसतो, आपण बँकेकडे जातो, कर्ज घेतो आणि एखादी घर, जागा, फ्लॅट अशा गोष्टी आपण खरेदी करतो. मित्रांनो, या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्णपणे लक्ष देऊन ऐका, लाईक करा आणि शेअर करा आणि याचा अवेअरनेस आपल्या लोकांच्या मनामध्ये म्हणजे लोकांपर्यंत ही अवेअरनेस पोहोचू द्या. या व्हिडिओत मी काय काय सांगतोय हे पूर्ण लक्ष देऊन ऐका. खूप साऱ्या लोकांना या गोष्टीची कल्पनाच नाही आहे, म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. मित्रांनो, आपल्याकडे जर का एखादी फ्लॅट सिस्टीम यायची असेल किंवा एखादी ज्याला म्हणतो apartment तयार करायचं असेल तर rera हा कायदा आहे आणि यांच्याकडे रजिस्ट्रेशन करावं लागतं. म्हणजे maharera म्हणजे महाराष्ट्राचा rera, यांच्याकडं एखादी नवीन प्रोजेक्ट करायचा असेल तर तो रजिस्टर्ड करावा लागतो आणि ज्यावेळेस त्यांची मान्यता मिळते त्याच वेळेस तो बिल्डर किंवा जी जी काही कंपनी जी घरं बनवते, apartment बनवते, त्यांना जाहिरात करता येते, बुकिंग करता येते, ह्या सगळ्या गोष्टी करता येतात. आणि एक अकाउंट ओपन करावं लागतं बँकमध्ये, ते सहसा जॉईंट अकाउंट असतं की ज्याच्यामुळे रेराचा कंट्रोलसुद्धा त्या अकाउंटवर असतो आणि त्या अकाउंट थ्रू सगळे व्यवहार करावे लागतात. मित्रांनो, ही थोडक्यात जुजबी माहिती मी तुम्हाला सांगितली. जोपर्यंत रेरामध्ये रजिस्ट्रेशन होत नाही, त्याचा reranumber पडत नाही, तोपर्यंत त्या व्यक्तीला अशा प्रकारचं कुठलंही ज्याला म्हणतो आपण apartment किंवा फ्लॅट सिस्टीम तयार करता येत नाही. हा झाला नियम. हा अख्ख्या महाराष्ट्रासाठी नियम आहे, म्हणजे फक्त शहरासाठी नाही. ग्रामीण भागातल्या लोकांना असं वाटतं की आपल्याकडं कुठलं rera आहे, पण तसं नाही आहे. पूर्ण महाराष्ट्रासाठी हा नियम आहे. तर मित्रांनो, आज ह्या व्हिडिओ सांगण्याचं प्रयोजन असं आहे, ते म्हणजे 2 दिवसापूर्वी तुम्हाला बघत असाल तर वर तुम्हाला मी त्याचा स्क्रीनशॉट टाकलेला आहे त्या बातमीचा. टाइम्स ऑफ इंडियाला बातमी आली, ती म्हणजे 4812 असे प्रोजेक्ट आहेत ज्या प्रोजेक्टला स्थगिती दिलेली आहे. म्हणजे ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं, जाहिरात केली, मोठ्या मोठ्या होर्डिंग्स लावल्या आणि जाहिरात केली, यांचे सगळे एजंट लोकांपर्यंत पोहोचले, बँका पोचल्या लोन द्यायला, मोठ्या प्रमाणात जाहिरात केली आणि मग पुढं चालून ते प्रोजेक्ट जे त्यांना कंप्लायन्सेस करायचे राहतात, म्हणजे थोडक्यामध्ये दर 3 महिन्याला त्यांना डाटा सबमिट करावा लागतो महारेराला, काय प्रोग्रेस केला ते प्रोग्रेस सबमिट करावा लागतो, कंप्लिशनची कुठंपर्यंत स्टेज आहे ती द्यावी लागते, ह्या सगळ्या गोष्टी महारेरावर सबमिशन कराव्या लागतात. पण त्यांनी ते सबमिशन केलं नाही, कंप्लिशनची डेट पूर्ण केली नाही, ह्या सगळ्या कारणामुळं महाराष्ट्रातल्या महारेरानं आता 4812 प्रोजेक्टला स्थगिती दिली. त्यात विशेष करून सर्वात जास्त कुठल्या आहेत तर पुण्यामधल्या शहरातल्या आहेत. ग्रामीण भागात अजून असतील 1-2, पण 4812 हे मेट्रो सिटीजमधले आहेत. त्यातल्या त्यात 1219 प्रोजेक्ट ज्याला स्थगिती दिलेली आहे ती आहेत पुण्यातली.
आता आश्चर्य आहे मित्रांनो, 4812 महारेरांनी त्यांचं काम केलं, स्थगिती दिली. आणि विशेष म्हणजे महारेराच्या वेबसाईटवर ज्या ज्या प्रोजेक्टना स्थगिती दिलेली आहे त्यांची यादी टाकली, ती यादी आपण तिथं बघू शकतो. स्थगिती देणे याचा अर्थ काय, तर त्यांचे बँक अकाउंट बंद केले, म्हणजे सील केले थोडक्यामध्ये, ज्याच्यावरती व्यवहार करू शकत नाहीत, ते जाहिरात करू शकत नाहीत, ते एखादी फ्लॅटची विक्री करू शकत नाहीत, ज्याचा सेल डीड म्हणतो आपण ते करू शकत नाहीत, या सगळ्यावर स्थगिती दिली, बंदी केली. असे 4812 प्रोजेक्ट आहेत. मित्रांनो, एका दृष्टीने असं केल्यामुळं त्याच्यात सुसूत्रता येईल, महारेराचं म्हणणं अगदी योग्य आहे. एका दृष्टीने जो नवीन फ्लॅट घेणारे आहेत, ज्यांना जर माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांनी माझा व्हिडिओ बघून माहीत करून घ्या. जर तुम्ही नवीन फ्लॅट घेत असाल किंवा apartment घेत असाल, कुठल्याही महाराष्ट्रामध्ये खरेदी करत असाल तर पहिल्यांदा महारेराच्या वेबसाईटवर जा आणि त्या वेबसाईटवर जाऊन ही जी लिस्ट आहे स्थगिती दिली, ज्याला अबियन्स लिस्ट म्हणतात, त्या लिस्टमध्ये चेक करा की आपण जिथं प्रोजेक्ट खरेदी करतोय त्या प्रोजेक्टमध्ये कुठं तर स्थगिती तर नाही आहे, याला कुठंतरी ब्रेक तर लावलेला नाही आहे महारेराने. ब्रेक लावण्यामागचे खूप सारे कारणं आहेत, पण ब्रेक लावला असेल तर अशा ठिकाणी खरेदी करू नका. कारण एकदा जर का असा ब्रेक लागला तर आपल्याला माहिती आहे, एखादी प्रोजेक्ट जर रखडला तर मग त्यातले बाकीची कामं होणं, त्याचा व्याज ह्या सगळ्या भरण्यात तो रखडतच जातो. म्हणून तिथं स्थगिती दिलेलं असेल तर आपण चेक करून ते घेऊ नये, तशा फ्लॅटमध्ये जाऊ नये, हा महारेराचा उद्देश आहे. म्हणजे ओपन लिस्ट महारेरांनी टाकलेली आहे. इकडे स्थगिती देऊन त्या बिल्डरवर किंवा जी काही कंपनी असेल त्याच्यावर चाप आणलेला आहे, त्यांना कंट्रोल केलेला आहे आणि त्यांची विक्री थांबवलेली आहे. म्हणजे आणि त्यांच्या खात्यात जर पैसे असतील तर ते सुद्धा थांबवलेले आहेत. आता दुसरा मुद्दा जो स्टार्ट होतोय, जे मी तुम्हाला इथं माझा टायटल आहे की याला वाली कोण आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ह्या 4812 प्रोजेक्टमध्ये ज्या लोकांनी ऑलरेडी त्यांच्या मोठ्या मोठ्या जाहिराती, बँकाचे लोन, म्हणजे इतकी मोठी यंत्रणा काम करते, आपल्याला सुद्धा अनुभव आला असेल, एक प्रोजेक्ट लॉन्च व्हायच्या 15 दिवस आधी, 20 दिवस आधी, महिना आधी त्याची मोठ्या प्रमाणात जाहिरात आलेली असते, होर्डिंग्स लागलेले असतात, त्याचे एजंट सगळीकडे फिरायला लागतात, त्याचे एजंट्स कॉल करून बोलून घेतात, फक्त एजंट्स, मग लोन लगेच बँका तयार होतात, अगदी 8 दिवसात बँका लोन देऊन मोकळे होतात आणि मीटर चालू होतं व्याजाचं, आणि व्याजाचं मीटर थांबत नाही जोपर्यंत परतफेड होत नाही. अशी या 4812 जे स्थगिती देण्यात आलेली आहे, त्या फ्लॅटमधल्या ज्या लोकांनी अशी बुकिंग केलेली आहे त्यांचं काय, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्यावर कोणीही कुठंही काहीही बोलत नाही, याला वाली कोण आहे? थोडंसं याचंही गणित तुम्हाला सांगतो मी. 4812 प्रोजेक्टमध्ये, एका प्रोजेक्टमध्ये जर 100 जरी फ्लॅट पकडले आपण तर विचार करा किती फ्लॅट झाले. 100 जरी आपण फ्लॅट्स असतील तर एकूण 4812, 4000 पकडू आपण तर 40,000 फ्लॅट झाले. आणि त्या 40,000 फ्लॅटमध्ये जर 5 लोक जर एका फ्लॅटमध्ये आपण एका कुटुंबामध्ये गृहीत धरलं तर कॅल्क्युलेशन करा, 5 चौक 20 म्हणजे जवळजवळ 20 लाख लोक वंचित झाली त्यांना घर मिळण्यापासून. जे त्यात बुकिंग केलेले आहेत त्या जाहिरातीला बोलून गव्हर्नमेंटची परवानगी आहे, महारेरांनी परवानगी दिलेली आहे म्हणून विश्वास ठेवून, शासनाचं मंजुरी असल्यामुळे विश्वास ठेवून ज्या लोकांनी तिथं फ्लॅट घेतलेले आहेत आणि हप्ते भरत आहेत, rera रजिस्टर्ड नंबर आहे म्हणून त्या लोकांनी फ्लॅट घेतले, त्यांना बँकांनी लोन दिलं, बँका तर थांबत नाहीत, व्याज चालू आहे. अशा जवळजवळ जे कुटुंब मी तुम्हाला म्हणतो तर जवळजवळ तुम्ही बघताय तर 40,000 कुटुंब आणि ह्या 40,000 कुटुंबामध्ये राहणाऱ्या व्यक्तींच्या घरातली काय परिस्थिती आहे. एक तर माणूस घर घेत असताना पोटाला चिमटा काढून सगळ्या गोष्टी आपल्या काही काही लोक सोनं नाणं ठेवून आपल्या घरात जे काय आहे ते सोनं नाणं ठेवून आपलं कॉन्ट्रीब्युशन तयार करतात आणि मग राहिलेलं बँकेचं लोन घेतात आणि फ्लॅट बुक करतात आणि मग तो फ्लॅट 2 वर्षांनी 3 वर्षांनी, apartment 2 वर्षांनी 3 वर्षांनी मिळण्याची वाट पाहत हप्ते भरत राहतात न चुकता. एक जरी हप्ता चुकला, 2 जरी चुकले, 3 जरी चुकले आणि तिसरा हप्ता चुकला की तो NPS जातो, त्याचं क्रेडिट सिबिल स्कोअर खराब होतो. म्हणून तो काहीही तिकडं हो पण हप्ता भरत असतो आणि आशेने त्या जागेकडं, त्या सिस्टीमकडं, फ्लॅट सिस्टीमकडं बघत असतो की 2 वर्षात मला हे घर मिळणार आहे आणि तो कंप्लीट करत नाही. कंप्लीट करत नाही म्हणून तो रेराकडं जाऊ इच्छितो तर रेराने त्याला स्थगिती दिलेली आहे. आता काय, हा मोठा प्रश्न आहे. याला वाली कोण आहे? यासाठी शासनाने काय केलं? जी लोक नवीन घेणार आहेत त्यांना अलर्ट केलं, बरोबर आहे, पण जी लोक आधी घेतलेली आहेत त्यांच्यासाठी काय? मग ते रेराकडं कंप्लेंटमध्ये जातील, जाऊ शकतात, रेराकडं तक्रार दाखल करू शकतात, जसं कोर्टात करू शकतो आपण. ते केल्यानंतर सगळं काही झालं तरी ते शेवटी येतं शासनाच्या दरबारात वसुलीसाठी आणि तिथं काहीही होत नाही. आजपर्यंतचा हा फार मोठा अनुभव आहे. यासाठी रेराला तसे पॉवरसुद्धा असणं आवश्यक आहे. जसं स्थगितीचे पॉवर आहेत तसे वसुलीचे सुद्धा पॉवर त्यांनाच असणं आवश्यक आहे. म्हणजे ह्या लोकांचं काहीतरी भलं होऊ शकतं. म्हणून मी म्हणतो मित्रांनो, या लोकांचा बाली कोण आहे यावर शासनाने आणि लक्ष देणं आवश्यक आहे आणि फ्लॅट घेणाऱ्या लोकांनी सुद्धा याचा विचार करणं आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि जागरूक करण्यासाठी लोकांना मदत करा. धन्यवाद मित्रांनो.